लाडकी बहीण योजना आणि या योजनेची जी केवायसी चालू आहे, या केवायसीमध्ये आतापर्यंत एकूण किती फॉर्म आलेले आहेत आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे मुदतवाढ मिळणार की नाही, आणि जर 15 दिवसाची मुदतवाढचा जो प्रश्न येत आहे पुढे, तर ती मुदतवाढ नेमकी कुणाला मिळत आहे आणि सोबत सोबत दर दिवसाला किती केवायसी पूर्ण होत आहेत, म्हणजे एकंदरीत जे पोर्टल आहे लाडकी बहीण योजनेचं, त्या पोर्टलची लिंक आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन पण तुम्ही केवायसी करू शकता. आतापर्यंत किती फॉर्मची पूर्णपणे केवायसी झालेली आहे आणि याच्यातनं तुम्हाला समजेल की लोकांच्या केवायसी झालेत का, म्हणजे तुमचीच केवायसी मागे पडली आहे का. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाहीत त्या लाडक्या बहिणींनी दुसरा आधार नंबर कुणाचा टाकायचा याचं उत्तर एकदा जरा सरकारने द्यायला पाहिजे. कारण की सरकारने ती बाजू कोणत्याही पद्धतीने विचारात न घेता फक्त केवायसीची तारीख दिली की एवढ्या एवढ्या नोव्हेंबरच्या 18 तारखेपर्यंत केवायसी पूर्ण करा, पण कशी पूर्ण करणार? अगोदर दुसरा आधार नंबर लाडक्या बहिणीला हवा ना, की पती किंवा वडिलांचा. आता पती किंवा वडील हयात नसतील तर दुसरा आधार नंबर कोणाचा टाकायचा आहे? आता तुम्ही तर उद्या म्हणता की तुमच्या आजोबाचा आणा, आजीचा आणा, कुठून आणायचा? हा प्रश्न जो आहे, एकदा केवायसीच्या प्रक्रियेमध्ये फॉर्ममध्ये ज्यावेळेस केवायसीची जी काही करताना जी प्रक्रिया आधार नंबर लागतो आहे, तर त्यावेळेस तो विचार करायला पाहिजे होता. आणि जर केला नसेल तर याद्वारे त्या लाडक्या बहिणींचा लाभ बंद करायचा आहे का, किंवा त्यांचे काही हप्ते पेंडिंग पडायचे आहेत का? ही बाब खूप गंभीर आहे आणि त्याचा लवकरात लवकर जे आहे त्याच्यावर काहीतरी तोडगा काढावा, कारण एक महिन्यापेक्षा अधिक कालावधी उलटून गेलेला आहे, तरी पण जे आहे सेकंड आधार नंबरचा प्रश्न ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही त्यांचा सोडवलेला नाही अजून, हा मुद्दा खूप चिंताजनक आहे. बघा, एक काही मुद्दे आहेत की दररोज किती लाभार्थ्यांची केवायसी होत आहे, एकदा आपण ते समजून घेऊयात. राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की दररोज 4 ते 5 लाख जे आहे लाभार्थ्यांची केवायसी पूर्ण होत आहे. पण त्यांनी आता एकदा हे पण मुद्दा सांगावं की सेकंड आधार नंबर पती किंवा वडील नसेल तर कोणाचा द्यायचा, हे एकदा सांगावं, हे आकडे सांगितल्यापेक्षा पण. त्यानंतर बघा, म्हणजे दररोज या पोर्टलवर, जे पोर्टल कधी चांगलं व्यवस्थित चालत नाही, त्या पोर्टलवर 4 ते 5 लाख लाभार्थ्यांची संख्या जी आहे एवढ्या प्रमाणामध्ये केवायसी होती आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांनी स्वतः माहिती दिली राज्याच्या महिला बालविकास मंत्री आणि आदितीताई तटकरे यांनी आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचे जे काही मुद्दे आहेत ते सोडवलेले आहेत, तर त्याचप्रमाणे ताईंनी तोही मुद्दा सोडवावा. कोणता? सेकंड आधार नंबर पती किंवा वडील नसतील तर कुणाचा द्यावा, यावर एकदा अपडेट द्या. लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत, त्यांना पूर्ण केवायसी करता येत नाही, त्यामुळे आतापर्यंत एकूण किती फॉर्मची केवायसी पूर्ण झालेली आहे? आता आकडा पाहून तर तुम्हाला पण म्हणजे जरा आश्चर्य वाटेल, आतापर्यंत 1 कोटी 10 लाख आणि किंबहुना यापेक्षा अधिक पण कमी नाही एवढ्या लाडक्या बहिणींची पूर्ण केवायसी झालेली आहे.
1 कोटीपेक्षा अधिक आकडा झाला बघा. मुळात या योजनेची जी संख्या आहे तर हीच आहे एक जवळपास 1 कोटी 30 लाखापर्यंत. आणि त्याच्यामध्ये पण आता बघा की KYC किती लोकांना लाभ मिळतो याचा पण एकदा आकडा ज्यावेळेस पूर्वी बघा तुम्हाला माहीत असेल पूर्वी किती लोकांना लाभ मिळाला, किती लाभार्थ्यांना लाभ मिळाला, तर याच्याबद्दल माहिती यायची. आता ती माहिती पण जी आहे येणं बंद व्हायली आहे. तर तीही माहिती ज्या या विभागाच्या जे काही अधिकारी आहेत तर या विभागाने त्याची दखल घेऊन त्याही प्रकारची माहिती द्यायला पाहिजे की हप्त्याचं वितरण झालं की वितरणाच्या शेवटी किती लाभार्थ्यांना लाभ दिला, त्या लाभार्थ्यांचा जी काही संख्या आहे जशी पूर्वी सांगितलं जायची तशी सांगितल्या जावी, म्हणजे त्याच्यातनं कळेल आपल्याला कितींना लाभ मिळाला, कितीचा लाभ मिळाला नाही. ह्या बाबी तर खरं तर पूर्णपणे बाहेर यायला पाहिजे आणि त्या सांगायला पाहिजे स्पष्टपणे, म्हणजे लाडक्या बहिणींना पण कळेल ना. बघा तर एकूण सांगितलं की 1 कोटी 10 लाख लाभार्थ्यांची जी आहे KYC झालेली आहे. याच्यातनं एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की तुम्ही तुमची KYC झाली नसेल तर पटकन KYC करा. फक्त त्याच बिचाऱ्या लाडक्या बहिणींना सध्या KYC करता येत नाही ज्यांना सेकंड आधार नंबरचा प्रॉब्लेम येतो आहे. तर बाकीच्यांनी तरी मात्र KYC करायला पाहिजे. ही बाब इथे याच्यातनं समजून घ्यायला पाहिजे आपण ह्या आकड्यामधून, कारण आकडा हा आता जवळपास लाभार्थ्यांच्या आकड्याच्या जवळजवळ येऊन ठेपला आहे. ही बाब त्यामुळेच मी हा व्हिडिओ सांगायला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही पटकन तुमची KYC करून घ्या. आणि उद्या तुमच्या KYCमुळे जर हप्त्याला जर त्यांनी जर सांगितलं की ज्यांची ज्यांची KYC पूर्ण झाली होती त्यांनाच आम्ही हप्ता पाठवला, मग काय करणार आपण? हा मुद्दा आपण इथे समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळेच तुम्हाला ही अपडेट देत आहे मी. आतापर्यंत एकूण किती फॉर्मची KYC अपूर्ण आहे, म्हणजे अपूर्ण झाली, त्यांनी एक टप्पा कंप्लीट केला, म्हणजे लाभार्थीचा आधार नंबर टाकला, OTP मागितला आणि पतीचा टाकायला गेले असतील असला तर, किंवा वडिलांचा टाकायला गेले असतील असला तर, पण मात्र OTP आला नसेल, आला तर OTPचा बॉक्सच ओपन झाला नसेल, कारण मला माहिती वेबसाईट कशी चालते. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काही लाडक्या बहिणीला याच्या व्यतिरिक्त पण काही प्रॉब्लेम असू शकतो. तर अशा लाडक्या बहिणी आहेत 40 लाख. आता याच्यातनं बघा हे 1 लाख 40, पहिले 1 कोटी 10 लाख आणि हे 1 कोटी 40 लाख, म्हणजे ही किती संख्या झाली सांगा बरं, 1 कोटी 50 लाख, म्हणजे किती 1 कोटी 50 लाख. आणि एवढी लाभार्थ्यांची संख्या आहे का नाही. त्यामुळे अपात्र लाडक्या बहिणी पण KYC करण्याचा प्रयत्न करीत आहेत. म्हणजेच काय, हा जो आकडा तुम्हाला दिसत आहे हा 1 कोटीचा, हा जो 1 कोटीचा आकडा दिसत आहे ना, याच्यामध्ये लाभार्थ्यांनीच KYC केली अशातला काही भाग नाही बरं का. पूर्ण लाभार्थीच असते 1 कोटी आणि 40 लाख असा पण काही भाग नाही, त्यांनी KYC पूर्ण केलेली फक्त, अशा पद्धतीचा हे आहे. पण तरी पण आपण गृहीत धरून आपण काय करूयात, पटपट जर तुमच्याकडे संपूर्ण सुविधा असतील KYC करण्याचा, सेकंड आधार कार्ड आहे किंवा तुमचं लाभार्थीचं आधार कार्ड आहे, संपूर्ण ओके आहे, त्यावेळेस तुम्ही KYC करून घ्या. कारण की उद्या जर यांनी कंपल्सरी केली, बंधनकारक आणि ते करणारच, पण त्यांना पहिला एक मुद्दा सोडवून लागणार आहे आणि तो मुद्दा म्हणजे सेकंड आधार कार्ड, आणि तो मुद्दा म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाहीत या लाडक्या बहिणींचा, कारण त्यांना एक तर तुम्ही मध्येच आणलं हे सेकंड आधार कार्ड आणि त्याच्यामध्ये पण त्यांचा प्रश्न सोडवल्याशिवाय KYC बंधनकारक करता येणार नाही लाभासाठी. आता सध्या बंधनकारक केले आहे सरकारने, पण पुढे वितरण करण्यासाठी ज्या लाभार्थ्यांना जो सरकाराचा प्रॉब्लेम आहे, हा सरकाराची समस्या आहे. काय की त्यांनीच जे आहे सेकंड OTP, second आधार नंबर ज्या लाडक्या बहिणीकडे वडील पती नाहीत त्यांनी कुणाला द्यायचा याचं एकदा उत्तर द्यायला पाहिजे, म्हणजे त्याला कळेल त्या लाडक्या बहिणीला. बघा, KYCची मुदत वाढून मिळणार का असा पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना प्रश्न पडला आहे. आता वाढून मिळणार का यापेक्षा मी म्हणेल सध्या आपल्या हातामध्ये काही म्हणजे एक महिन्याचा जवळजवळ कालावधी आहे, तर तेवढ्यामध्ये केलेली KYC कधीही आपल्या फायद्याची आहे. त्यामुळे वाढून वेळ मिळेल का याच्या आशेवर कोणी बसू नका. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे 15 दिवसाचा कालावधी मिळणार कुणाला वाढवून, पण फक्त ज्या भागामध्ये आता पूरग्रस्त परिस्थितीमध्ये जे काही भाग होते तर ऑब्व्हियसली त्या लाडक्या बहिणींना KYC करण्यासाठी खूप मोठी अडचणी येत होत्या, तर त्यांना 15 दिवस वाढवून दिल्या जाऊ शकतात, पण बाकीच्या सर्वांना दिल्या जातील किंवा KYCची मुदत वाढेल आपण अशा अपेक्षेवर बसायला नको. कारण आपले जर 1-2 हप्ते पेंडिंग पडले तर तुम्हाला माहीत आहे मग ते पेंडिंग पडलेले हप्ते मिळत नाही. आणि यामुळेच एकंदरीत तुम्हाला ही अपडेट असणं तुमच्यापर्यंत माहिती असणं गरजेचं आहे. किती लाभार्थ्यांची KYC झालेली आहे किंवा आता दररोज किती लाभार्थ्यांची होत आहे. पोर्टल जरी आपलं तुम्हाला माहीत आहे की अजिबात त्या पोर्टलवर कधी KYC सकाळी तर होतच नाही, सकाळी म्हणजे आपल्या दिवसभरात होत नाही, फक्त संध्याकाळी जे आहे त्या पोर्टलला चेव येतो आणि थोडंसं जरा ते काम करायला लागतं. आणि त्याच्यामध्ये पण प्रचंड लाडक्या बहिणी रात्रभर जागून पण KYC करण्याचा प्रयत्न करतात, तरीही त्यांना ते KYC पूर्ण होत नाही. ही बाब जी आहे मग त्या KYCच्या या वेबसाईटचीच आहे, ती लाडक्या बहिणीची त्याच्यामध्ये काही चुकी नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेकंड आधार नंबरचा प्रश्न सरकारने तात्काळ सोडवावा, जेणेकरून लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणी सेकंड OTPसाठी वाट पाहत आहेत की कधी आमचा तो प्रश्न सॉल्व्ह करणार तुम्ही आणि आम्हाला KYC करण्यासाठी मार्ग मोकळा करणार, तर तो करावा. आणि एकंदरीत याच्यातनं एक प्रक्रिया, याच्यातनं सर्व आपल्यासमोर चित्र क्लिअर होत आहे की आपण जर KYC केली नसेल तर KYC करून घ्यावी. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.